धन्य तुळशीचा महिमा नाही अनेक उपमा. संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांनी तुळशी महात्म्यामध्ये हे वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या चार तारखेला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस त्या दिवशी श्री संत मुक्ताई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर जुने मंदिर या ठिकाणी भव्य आणि दिव्य प्रमाणात तुळशी विवाहाचा कार्यक्रम मुक्ताई संस्थांतर्फे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा संपन्न होणार आहे. त्याचं आयोजन पूर्ण झालेलं आहे. कार्यक्रमाचं स्वरूप आहे दिनांक चार तारखेला चार नोव्हेंबरला एक ते चार वाजेपर्यंत नाथरायांनी जे रचना केलेली आहे त्या रुक्मिणी स्वयंवराचं पारायण होईल आणि चार ते सहा गोरज मुहूर्तावर भव्य तुलसी विवाहाचं आयोजन आहे. नंतर प्रसाद आणि कार्यक्रमाची सांगता होईल. श्री संत मुक्ताई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट भैयासाहेब रवींद्रजी पाटील आणि सर्व वारकरी आणि विश्वस्तांच्या तर्फे सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की सर्वांना या कार्यक्रमाचं सादर निमंत्रण आहे. विशेष ज्यांचा विवाह ठरलेला आहे, विवाहाकरता जे इच्छुक आहेत असे तरुण आणि तरुणी यांनीसुद्धा त्या पारायणामध्ये सहभागी व्हायचं आहे. लग्न हा एक भला मोठा संस्कार आहे आणि तो संस्कारक्षम विवाह असावा ह्याकरिता सर्व तरुणांनी म्हणजे मुलांनी आणि मुलींनीसुद्धा रुक्मिणी स्वयंवराचं पारायण करावं. पारायणामुळं मागच्या बराचसा पारायणाचा अनुभव आहे की ज्यांनी ज्यांनी पारायण केलं त्यांना अपेक्षित म्हणजे आपल्याला जसं लग्न झाल्यानंतर एखाद्या मुलीला कृष्णासारखा पती मिळावा, रुक्मिणीप्रमाणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये सर्व संस्कारक्षम पतीपत्नीचं हा विचार, हे जोडपं एक चांगल्या प्रकारचं संस्कारक्षम असावं. आजच्या विज्ञान युगामध्ये सुद्धा ते अतिशय गरजेचं असल्यामुळं रुक्मिणी स्वयंवराचं पारायण करून आपला विवाह व्हावा ही संकल्पना असल्यामुळं मुक्ताई संस्थांनी तुलसी विवाहाच्या पर्वकाळावर हे चार तासाचं रुक्मिणी स्वयंवराचं सामूहिक पारायण आयोजित केलेलं आहे. ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांनीसुद्धा ते पारायण करू शकतात. फार मोठा चिंतनाचा तो ग्रंथ आहे आणि म्हणून ज्यांना ज्यांना पारायणाला बसायचं असेल त्याला पारायणाकरता ग्रंथसुद्धा संस्थांमध्ये उपलब्ध होतील. एक ते चार रुक्मिणी स्वयंवराचं पारायण आहे आणि चार ते सहा तुलसी विवाह त्या ठिकाणी होणार आहे. आपण त्या कार्यक्रमाकरता सादर आमंत्रित आहात. कार्तिक महिन्यामध्ये तुळशीच्या उपासनेचं फार मोठं महत्त्व आहे आणि म्हणून नाथ म्हणतात, बहुत महिमा तुझा कार्तिक मासी, राधा दामोदर असती तुझ पाशी, वृंदावनामध्ये माय बैससी, तुझा महिमा आहे सर्वत्र देशी, जय देवी जय देवी जय माय तुळशी, कलियुगी तारक तू एक होसी. असं जर नाथराय बोलत असतील, म्हणत असतील तर आपण तुलसी विवाहाच्या कार्यक्रमाला सर्वांनी कार्तिक शुद्ध त्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी आहे, पौर्णिमेलासुद्धा सुरुवात होणार आहे आणि म्हणून त्या दिवशी पर्व काळावर तुलसी विवाहाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांना नम्रपणे विनंती आहे की आपण दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी ठीक एक वाजेपर्यंत आदिशक्ती मुक्ताई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर जुने मंदिर या ठिकाणी आपण यावं अशी सर्वांना विनंती आहे. सर्वांच्या भोजनाची व्यवस्था संस्थांतर्फे केल्या गेलेली आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.